नमस्कार, मी उर्वी pangattumchiaamchiमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. रोज रोज मुलांना डब्यात काय द्यायचं आणि तेही हेल्दी, हे नेहमीच पडणारा प्रश्न आहे. तर ह्याच प्रश्नाचं उत्तर आज मी तुमच्याबरोबर घेऊन आली आहे, ते म्हणजे मखाना उत्तपम. एकदम एकदम हेल्दी रेसिपी आहे, टेस्टी रेसिपी आहे, करायला त्याहूनही सोपी आहे. सकाळच्या घाई गडबडीत ही अशी झटपट होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही तुमच्या वेट लॉसमध्ये सुद्धा खाऊ शकता. तर चला आपण आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता उत्तपम बनवण्यासाठी सुरुवातीला मी एक वाटी एवढे मखाणे घेतलेले आहे. ज्या वाटीने मखाणे घेणार त्याच वाटीने एक वाटी जाड रवा, एक वाटी पातळ पोहे आणि एक वाटी एवढं आंबट दही घेतलेलं आहे. सगळं समप्रमाण आहे. समप्रमाण घेऊन हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आता इथे मिक्स झालं की त्यामध्येच एक वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं ह्या पाण्यामध्ये छान असं मिक्स करून आपण हे पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत ठेवणार आहे. म्हणजे काय होईल की मखानेसुद्धा नरम होतील आणि रवासुद्धा छान असा दह्यामध्ये भिजून फुलून येईल. आता एक दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मखाणा छान असा दह्यामध्ये भिजलेला आहे आणि रवासुद्धा फुललेला आहे. आता त्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि एक चमचा जिरं हे सगळं घालून आपण मिक्सरमधनं छान असं बारीक वाटून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता जसं आपण डोसा, उत्तप्पा किंवा आंबोळी करतो तसंच हे आपण हे या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत. आता ह्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे जे उत्तप्पम आहे ना ते आपण रात्रभर आंबवलेलं नाही आहे, इन्स्टंट करतो आहे, म्हणून हे छान असं फुलून येण्यासाठी ह्यामध्ये मी इनो घातलेला आहे आणि ते ॲक्टिवेट करण्यासाठी वरून एक चमचा पाणी घातलेलं आहे. आता हे छान असं एकाच दिशेने एक ते दोन सेकंदासाठीच आपल्याला ढवळायचं आहे, जास्त वेळ मिक्स करायचं नाही आहे. आता इथे मी बारीक गॅसवर उत्तप्पमचा तवा आहे तो चांगला तापत ठेवलेला आहे. आता त्यामध्येच एक एक चमचा एवढं पीठ घालायचं आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता इथे त्यावर मी बारीक चिरलेली शिमला मिरची घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, उकडलेले कॉर्न घातलेले आहेत आणि थोडंसं चीज घातलेले आहे. आता इथे तुम्ही जे टॉपिंग जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घालू शकता. आता एक दोन ते तीन मिनटं त्यावर झाकण ठेवून आपण ते खालून छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. आता वरून हे साधारण सुकले की त्याला थोडंसं तेल लावायचं आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला आपण फ्लिप करायचं आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता छान असे खालून खरपूस भाजून झालेले आहेत. आता त्याची दुसरी साईडसुद्धा आपण छान अशी भाजून घेणार आहोत. आता जर तुम्हाला का फक्त एका साईडने जर ते शेकवायचं असेल तरीसुद्धा चालेल, पण दोन्ही साईडने शेकवले ना की छान असे सुंदर लागतात, टेस्टी लागतात आणि आतपर्यंतसुद्धा शिजतात. आता हे बारीक गॅसवर बघा मी छान असे दोन्ही साईडने खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता हे उत्तप्पम आपले तयार झालेले आहेत. आता हे एका जाळीवर काढून थंड करत ठेवायचे आहेत. आता इथे मी तुम्हाला एक उत्तप्पम तोडून दाखवते. छान असा नरम लुसलुशीत रा-, झालेला आहे आणि खायला खूप खूप टेस्टी आहे. तुम्ही नक्की माझी ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.